तत्वमस्यादि लक्षणम एकम नित्य विमलचलम सर्वजी चरणावरती नतमस्तक होऊन ज्ञानाची माऊली वैराग्याचा पुतळा तपोनिधी श्री संत गुरुवर्य शंकरभटजी महाराज यांच्या चरणावरती नतमस्तक होऊन आणि जमलेल्या सर्व साधुसंत महंतांच्या चरणावरती नतमस्तक होऊन मायबापा हो सज्जना हो, गेल्या चार महिन्यापूर्वी मुलांनी असा कोणी केला किंवा निश्चय केला की महाराज आपण या ठिकाणी असणार चार महिन्याचा चातुर्मास करावा आणि चातुर्मास समाप्त सांगतेला असणार त्या ठिकाणी आपल्याला आमोशा यावी आणि तो आमोशेचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करावा अशी इच्छा व्यक्त केल्याच्या नंतर त्याच गोष्टीची जाणीव करून देत माझे गुरुतुल्य किंवा गुरुही म्हणायला काही हरकत नाही. आताच महाराजांनी सांगितल्याप्रमाणे महाराजांनी असणार गुरु महाराजांची इच्छा असणारी त्या ठिकाणी आमच्या समोर प्रगट केली आणि ते इच्छा आम्ही गावकऱ्यांसमोर प्रगट केल्याच्या नंतर गुरु महाराजांनी हा एवढा मोठा कार्यक्रम आमच्याकडून करून घेतल्या म्हणण्यापेक्षा गावकऱ्यांनी हा एवढा मोठा कार्यक्रम गुरु महाराजांच्या असणारा इच्छेला मान देऊन असणारा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम या ठिकाणी केला.
भाऊ हो भाऊ थोडं.
खरंच मायबापू सज्जनाहो, या ठिकाणी गेल्या सात दिवसामध्ये असणारी अशी धडकी भरलेली होती की बाबा या ठिकाणी कोणी येईलच का नाही अशीच एक धडकी निर्माण होती. कारण प्रश्न पडायचा की बाबा या ठिकाणी गावामध्ये कोणालाही असणारा संप्रदाय किंवा या याची असणारी ओळख नाही, एवढा असणारा समुदाय कसा जमल अशी त्या ठिकाणी प्रत्येकाला असणार खंत वाटायची, प्रत्येकाच्या मनामध्ये असणारी हुडहुड व्हायची. परंतु सर्वांनी असणाऱ्या गावकऱ्यांनी एक दिलासा दिला आणि एकजुटीनं असणारा एवढा मोठा कार्यक्रम तुम्हा आम्हाला असणारा डोळ्यापुढे घडून आणला. खरंच मायबापू तुमचे करावे तेवढे मानावे तेवढे उपकार असणारे माझ्यावरती कमी आहेत. गेल्या सहा महिन्यापासून असणार या ठिकाणी तुम्ही तीन कार्यक्रम असणार भरपूर आनंदानं असणार पार पाडलात, त्याबद्दल असणार साधू संतांच्या अगोदर तुमच्या चरणावरती नतमस्तक व्हावं असं मला वाटतंय. हा, कारण लेकराला सांभाळणारे ही माता पिता असतात, लेकराला सांभाळणारे हे गाव असते. हा, परंतु कुठल्याही संप्रदायाचा किंवा वयाचा विचार न करता माझ्या गावकरी मंडळींनी मला असणार इथपर्यंत आणलं आणि सहा महिन्यामध्ये असणारा एवढा मोठा सोहळा तुम्ही घडून आणलात, याबद्दल असणारे तुमचे उपकार.
आणि कधीच असणार मायबापाची किंवा गुरु महाराजांची असणार या ठिकाणी गावकरी मंडळींनी असणारी वाटू दिली नाही. आणि माझे गुरुवर्य अवधूतभट महाराजांनी सुद्धा असणार वेळोवेळी मार्गदर्शन करून असणार कोण्या पद्धतीने असणार कोणतं कार्य करायचं, प्रत्येक कार्यक्रमाचं नियोजन असणार त्यांनी लावून देऊन स्वतः असणारे सायास करून असणारे त्या ठिकाणी मेहनत करून आम्हाला सांगितले. खरंच गुरु महाराज गेल्याच्या नंतर सुद्धा बाबांनी जसं गोपाळगिरी महाराजांनी सांगितलं की बाबा गुरु महाराजांचा असणार आम्हाला संबंध होता, त्याच पद्धतीनं असणार बाबा प्रत्येक भक्ताला प्रत्येक सदशिष्याला असणारे त्या ठिकाणी मनवाळू कणवाळे किंवा कणवाळू होऊन असणार ते बोलायचे, कृपाळू घनान असणारे त्या ठिकाणी ते भक्तासमोर कार्य करायचे. आणि त्याच कार्याचं फळ आज मला वाटतंय माझ्या गुरु महाराजांनी जी इच्छा प्रगट केली होती ती असणार आज गुरुवर्य अवधूतभट महाराजांनी कुठंतरी पूर्णतः केली. कारण गुरु महाराजांच्या कृपेशिवाय कुठलंही असणार त्या ठिकाणी साध्य होत नाही. आणि एवढा कार्यक्रम व्हायला सुद्धा साधू संतांची आणि गुरु महाराजांची असणारी कृपा लागते. कारण महाराज सांगून गेलेत, ध्यानमूलम गुरुमूर्ती पूजामूलम मंत्रमूलम गुरुकृपा. हा, या ठिकाणी महाराज सांगतात की बाबा एवढं मोठं जर कार्य व्हायचं असेल ना तर त्या ठिकाणी असणार गुरु महाराजांची, साधू संतांची आणि गावकऱ्यांची असणारी त्या ठिकाणी कृपा असावी लागते, सहकार्य असावे लागते. याच पद्धतीनं असणार अजून एक बाबा तुम्ही या ठिकाणी बोलता बोलता म्हणून गेलात की बाबा हे संस्थान कोलंबी संस्थांच्या बरोबरीच आहे, हे अगदी बरोबर आहे. कारण तेराशे एक मध्ये या गावामध्ये विश्वामित्राच्या भूमीवरती तप करण्यासाठी हा बंगालमधून असणारे जटाळेबन महाराज या ठिकाणी होऊन गेले. आणि त्या जटाळेबन महाराजांनी असणार या ठिकाणी आनंद संप्रदायाचं बीज लावलं आणि तेव्हापासून आतापर्यंत या मठाला असणार सतरा पिढी असणारी चालू आहे. सतरा महाराज लोक या ठिकाणी गादीवरती महंत होऊन गेले. एवढं असणारे आपल्या या मठाचं वैभव्य आहे. आजही त्या मठामध्ये तुम्हा आम्हा गावकऱ्यांना साक्ष आहे की अजिबात त्याही मठात कुठला हलगर्जीपणा अजिबात जमत नाही. आणि खरंच गाववाल्यांना सुद्धा असणार प्रत्येक जागा पडीत असताना सुद्धा त्या ठिकाणचं पावित्र्य गावकऱ्यांनी राखलं. आणि असंच मायबापू हो, तुमचं असणारं सत्कार्य, तुमचं असणारं सहकार्य वेळोवेळी मला लाभो एवढी असणार तुमच्या चरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी असणार सर्व साधू संत महंत असणारे या ठिकाणी माझ्या एका हाकेला गुरु महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी तुम्ही वेळातला वेळ काढून आलात. आणि एवढे साधू संत भेटायला सुद्धा मायबापू मी दुपारी सांगितल्याप्रमाणे आपलं काहीतरी भाग्य लागतं. कारण महाराज सांगतात भाग्याचा उदय तेही जोडिले संत पाय, अशा संत साधू संत महंतांचे दर्शन होणं हे आपल्याला सहज गती होत नाही. आपलं कुठंतरी आज असणार भाग्य उदयाला आलेलं आहे, आज आपलं असणार कुठंतरी पुण्य फळाला आलेलं आहे. म्हणून अशा महान साधू संतांचे तुम्हा आम्हाला दर्शन झालंय. आणि खरंच साधू संतांनी सुद्धा असणार माझ्यावरती अनंत अनंत कृपा केलेली आहे. असंच असणार प्रत्येक साधू संतांनी असणार मला याच प्रकारे घेऊन चालावं. आणि या ठिकाणी माझ्या शब्दाला, गुरुवर्यांच्या शब्दाला मान देऊन आल्याबद्दल सर्वांचे असणारे या ठिकाणी मनापासून त्यांच्या चरणावरती असणार वंदन करतो, नतमस्तक होतो. आणि या प्रसंगी मी जे काही बोललो असेल ते सर्व असणार गुरु महाराजांच्या चरणी अर्पण करून या ठिकाणी थांबतो. जय आनंद, जय जय आनंद.